नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे फ्लावर, मटार आणि बटाटा अशी सुकी भाजी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवते. प्रथम मी हे सगळं कट करून घेते, बटाटा आणि हे सगळं कट करून घेते. तर इथे मी फ्लावर कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मटारसुद्धा मी छान धुवून घेतलेले आहेत. बटाटा सालं काढून छान कट करून असं धुवून घेतलेलं आहे. आता हे मी एक 5 मिनटासाठी वाफवून घेणार आहे. मी अशा पद्धतीने सगळे हे फ्लावर, मटार आणि बटाटा एकत्र करून घेतलेला आहे. आता हे मी या पात्रामध्ये असं ठेवणार आहे. आणि एक 5 मिनटासाठी मी वाफ काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी पाणी उकळवायला ऑलरेडी ठेवलेलं आहे. आता याच्यावरती मी हे भांडं ठेवणार आहे आणि हे एक 5 मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहे. पण हे मी पूर्ण शिजवून घेणार नाही आहे, हे अर्धं कच्चं असं शिजवून घेणार आहे. तर हे शिजेपर्यंत आपल्याला या भाजीसाठी जे लागणारे वाटण आहे ते मी तयार करून घेते आणि ते त्याच्यामध्ये काय काय जे साहित्य वापरलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी वाटणासाठी तयार करून घेतलेलं आहे साहित्य. मिरची घेतले, एक मिरची घेतले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ओलं नारळ घेतलं आहे थोडं आणि कोथिंबीर थोडी घेतली आहे. इथे आलं घेतलेलं आहे, पण प्रमाण थोडं कमीच घ्या, म्हणजे मी माझ्या भाजीच्या प्रमाणाप्रमाणे घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात भाजी असेल तर थोडं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता हे मी चांगलं असं मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे आता आपली 5 मिनटं झालेली आहेत. मी थोडं चेक करून घेते. पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आहे आपल्याला, शिजलेलं आहे. मी गॅस बंद करून घेते. तर हे 5 मिनटं मी थोडं थंड होऊन देणार आहे. तर इथे मी हे शिजवून घेतलेलं आहे भाजी. आता मी आणि इथे वाटण देखील मी तयार करून घेतलेलं आहे आणि आता मी फोडणी करून घेते. इथे मी एक आता कढई घेतलेली आहे. मी गॅस चालू करते. कढई छान गरम करून घेते.
तर यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. ही भाजी आपल्याला सुकी करायची आहे, त्यामुळे थोडं तेल मी जास्त घालणार आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता इथे मी मोहरी घालून घेते. ते मी जिरं घालून घेते, थोडं हळद घालून घेते आणि इथे मी हिंग घालून घेते. कढीपत्ता घातलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे वाटण घालून घेणार आहे. छान असं मी परतून घेणार आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर हे छान असं परतलं गेलं आहे, म्हणजे शिजलं गेलं ते, कारण वाटण हे कच्चं होतं, ते छान असं मी शिजवून घेतलेलं आहे. इथे मी 1-1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. ऑलरेडी आपण मिरची याच्यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट हे कमी घालायचं. अर्धा चमचा इथे धणेपूड घातलेली आहे. आता हे छान असं मी परतून घेते. तर छान हे तेल सुटेपर्यंत छान परतलं गेलेलं आहे. आता हे मी भाजी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपण पाणी याच्यामध्ये ॲड करणार नाही आहोत.
आता हे मी 2 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. इथे आपली 2 मिनटं आता झालेली आहेत. मी चेक करून घेते भाजी कितपत शिजलेली आहे, कारण आपण अर्धवट शिजवून घेतली होती. छान वास येतोय. थोडा फ्लावर अजून शिजण्याची गरज आहे. याच्यामध्ये आता मीठ घालून घेते थोडं चवीनुसार. फ्लावरला थोडा उग्र वास असल्यामुळे हे अशा पद्धतीने जर वाटण घातलं तर त्याचा उग्र वास जो आहे तो कमी होतो आणि भाजी चविष्ट लागते. आता मी एक 5 मिनटासाठी झाकण मारून ठेवणार आहे, कारण आपलं फ्लावर अजून शिजलेलं नाही आहे. आपली 5 मिनटं झालेली आहेत. बघते, छानच वास येतो. फ्लावर आपला शिजला की नाही ते मी चेक करून घेते. शिजलेला आहे. आता मी याच्यावरती कोथिंबीर घालून घेते. छान असं मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली फ्लावरची भाजी, सुकी भाजी तयार झालेली आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्विंग बाउलमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. छान झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी ही करून बघा, खूपच छान होते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा वरण भात किंवा अगदी भाकरीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.